पूर्ण करू. आदरणीय विकास महात्मे, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित त्रिशताब्दी जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्ताने पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त आपण हा भव्य उत्सव साजरा करतो आहोत. त्या समितीचे प्रमुख डॉक्टर ढवळे, त्याचप्रमाणे महादेवरावजी पाटील आणि काळमेघजी आणि उपस्थित सर्व बांधवांना आणि बहिणींना, आपल्या देशाच्या इतिहासामध्ये स्वर्गीय अहिल्याबाई होळकर यांचं स्थान, महत्त्व आणि त्यांची व्हिजन ही आपल्या सगळ्यांकरता खूप महत्त्वाची आहे. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की अहिल्याबाईंचा जन्म जरी महाराष्ट्रात झाला तरी पण आपल्या महाराष्ट्रातून ज्या घराण्यांनी जाऊन भारतामध्ये उत्तम काम केलं त्यामध्ये एक होळकर आणि एक शिंदे घराणं होतं. शिंदे घराणं ग्वालियरचे राजे होते आणि अहिल्याबाई ज्या घराण्यात गेल्या ते होळकर हे इंदोरचे राजे होते. अहिल्याबाईंनी आपल्या जीवनामध्ये ज्या ज्या गोष्टी केल्या त्याच्यामागे एक दृष्टी होती. त्यांनी काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत अनेक ठिकाणी जी आपली तीर्थाटनाची स्थळं होती त्या ठिकाणी त्यांनी धर्मशाळा बांधल्या, रस्ते बांधले आणि सर्वसामान्यांच्या उत्तम सोयी तयार केल्या. विशेषतः आज आपण पर्यटन क्षेत्राला खूप महत्त्व देतो, पण पर्यटनाच्या क्षेत्रामध्ये सगळ्यात पहिल्यांदी उत्तम काम आणि विजन या देशाला कोणी दिली असेल तर ती स्वर्गीय अहिल्याबाई होळकर यांनी दिली. कारण पर्यटनाच्या क्षेत्रामध्ये अशी स्थिती आहे की आपण एक जर पर्यटन स्थळ चांगलं केलं तर जवळपास त्या पर्यटन स्थळावर होणाऱ्या खर्चापैकी एकोणपन्नास टक्के खर्च हा रोजगार निर्मितीकरता खर्च होतो. आणि आपल्या देशामध्ये रोजगार निर्मिती करण्याच्या कामामध्ये पर्यटनाला आता प्राधान्य दिलं आहे. आणि मला आनंद आहे की हीच गोष्ट मी पण मी जेव्हा मंत्री झालो त्यावेळी काम करण्याचा प्रयत्न केला. पंढरपूर देहू आळंदीचा बारा हजार कोटीचा पालखी मार्ग असेल, माहूर असेल, तुळजापूर असेल, अक्कलकोट असेल, गाणगापूर असेल, अयोध्या सर्किट असेल, मथुरा सर्किट असेल, बौद्ध धर्माच्या याच्यामध्ये भगवान गौतम बुद्धांच्या याच्यामध्ये एक बुद्ध सर्किट म्हणून बावीस हजार कोटीची योजना असेल, असे जवळपास तीन लाख कोटी रुपयाची पूर्ण देशात कार्यक्रम ऐकले. जशी बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री, यमुनोत्री इथे बारा हजार कोटीचा रस्ता बांधतोय, केदारनाथला पाच हजार कोटी रुपयाचा रोपवे बांधतोय. त्या ठिकाणी उत्तम रेस्टॉरंट, उत्तम हॉटेल असली पाहिजे, राहायची व्यवस्था असली पाहिजे. ही सगळी दृष्टी आपल्या देशाला अहिल्याबाईंनी दिली.
अहिल्याबाईंचं दुसरं वैशिष्ट्य असं होतं की या समाजामध्ये आपण स्त्री आणि पुरुष याच्यामध्ये समान अधिकार हा त्या काळामध्ये नव्हते. त्यांच्या परिवारामध्ये अतिशय संघर्षमय त्यांचं जीवन होतं. विशेषतः त्या पारिवारिक जीवनामध्ये त्यांना खूप संघर्ष करावा लागला. मला याकरता याची माहिती आहे की माझ्या लहानपणी माझ्या आईने स्वर्गीय अहिल्याबाई होळकर यांच्यावर एक पुस्तक लिहिलं होतं आणि ते लहानपणी वाचण्याची संधी मला मिळाली आणि त्या पुस्तकामधून त्यांची भविष्यातली दृष्टी आणि विजन ही सामाजिक आर्थिक परिवर्तनाबरोबर आर्थिक दृष्टीने समाज सक्षम कसा झाला पाहिजे अशी पण होती. त्यांच्या मनामध्ये धर्माबद्दलची अतिशय अतूट श्रद्धा होती आणि धर्म जो सं धर्माचा संबंध जो आहे तो समाजाच्या परिवर्तनाशी आहे. जात, पंथ, धर्म, भाषा याचे उपरवरती उठून आपण धर्माचा अर्थ जो काढतो, कोणी देवळात जातो, कोणी बौद्धविहारात जातो, कोणी मस्जिद जातो, तो धर्माचा अर्थ नाही आहे. धर्माचा अर्थ कर्तव्याशी आहे. एखादा पत्रकार आपल्याला सांगतो की मी पत्रकार धर्माचं पालन करतो म्हणजे कर्तव्य करतो. एखादा शिक्षक सांगतो मी शिक्षक धर्माचं पालन करतो, शिक्ष कर्तव्य करतो. एका डॉक्टर सांगतो की मी माझ्या डॉक्टर धर्माचं कर्तव्य करतो. या ठिकाणी धर्माचा पर्यायवाची शब्द कर्तव्य आहे आणि म्हणून धर्माधिष्ठित राज्य तयार झालं पाहिजे, पण त्यामध्ये सामाजिक समता आणि आर्थिक समता असली पाहिजे असा विचार अहिल्याबाईंनी त्या काळात मांडला की जात, पंथ, धर्म, भाषा आणि सेक्सच्या आधारावर कोणाला डिस्क्रिमिनेट करता कामा नये. मी ज्यावेळी बांधकाम मंत्री होतो महाराष्ट्रामध्ये, त्यावेळी अण्णासाहेब डांगे ग्रामीण विकास मंत्री होते. त्यावेळी चौंडी गाव जे आहे, जे अहिल्याबाईंचं जन्मस्थान आहे अहमदनगर जिल्ह्यातलं, त्या गावचा रस्ता आणि त्या स्मारकाचं थोडं काम करण्याची संधी मला त्या काळात मिळाली. आपल्या सगळ्यांना काळा काळानुरूप असा एक बदल झाला आहे की आपण थोर पुरुषांना खूप मानतो, त्यांना स्वीकार करतो. आपण हेही म्हणतो की थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध करा. पण कधी कधी आपली चळवळ भरकटत जाते आणि त्यातून पुतळे उभे करा, नगराची नावं द्या, हे आवश्यक आहे, याला काही माझा विरोध नाही आहे. पण जो बेसिक विचार आहे, ज्या आधारावर आपलं जीवन कार्य अहिल्याबाईंनी केलं, त्या विचाराच्या अनुरूप समाजाची प्रगती आणि विकास कसा होईल याला तेवढं प्राधान्य मिळत नाही. कारण भावनात्मक मुद्दे वरचढ होतात.
पुतळा झाला पाहिजे, जरूर करा, पण पुतळे उभे केल्यानंतर त्या माणसाचा विचार आपण समाजापर्यंत नाही पोहोचू शकत. आजचा पुतळा दहा वर्षांनी कोणी जातही नाही, हारी घालत नाही. खऱ्या अर्थाने त्या माणसाचं कर्तृत्व, नेतृत्व, त्याचे विचार हे संपूर्ण समाज बांधवांपर्यंत कसे पोहोचतील तर त्याचा परिणाम समाजात दिसणार आहे. आणि म्हणून आज अहिल्याबाई होळकरांची आपण तीनशेवी ही स्मृती आपण जेव्हा साजरी करतो आहे तेव्हा आपल्यासमोर सगळ्यात मोठा प्रश्न आहे की आपण अहिल्याबाईंच्या जीवनाची जी दृष्टिकोन होता, जो विचार होता, ज्यातून त्यांनी एवढं मोठं ऐतिहासिक आणि अभूतपूर्व कार्य केलं, त्या कार्याच्या मागे त्यांचा जो विचार होता तो किती समाज बांधवांपर्यंत पोहोचणार आहे, त्या विचारातून समाजाची आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक प्रगती कशी होणार आहे आणि त्या विचारातून समाजामध्ये परिवर्तन कसं होणार आहे की ज्या विचाराच्या प्रेरणेतून पुन्हा भविष्यामध्ये अनेक अहिल्याबाई समाजातून कशा तयार झाल्या पाहिजे, यावर मात्र जेवढं प्राधान्य द्यायला पाहिजे ते मिळत नाही. कारण या सगळ्या याच्यामध्ये भावनात्मक इश्यूमध्ये पुतळे, नगर, नाव या सगळ्यामध्ये चळवळ तिथे थांबते. आणि मग तिथे राजकीय पक्षामध्ये मी नेहमी डॉक्टर महात्म्यांना सांगतो की आम्ही शंभर टक्के आरक्षणाचे समर्थक आहोत. सगळ्यांना आरक्षण म्हणजे कुणालाच आरक्षण नाही. आणि त्यामुळे अनेक वेळा या वादामध्ये हे भावनात्मक मुद्दे आहेत, मिळालं पाहिजे. पण आज या समाजामध्ये प्रगती आणि विकास करायचा असेल तर काय केलं पाहिजे याचा विचार केला पाहिजे. मी मध्ये डॉक्टर महात्म्यांना सुचवलं होतं की मी ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडमध्ये गेलो होतो. तिथे जे मेंढ्या आहेत त्याचे जे त्यांचं आपण केस निघतात ऊल, ती इतकी चांगली आहे की जगात त्याला मागणी आहे. मग आपण आपल्या भागामध्ये तिथला नर आणून आपल्या इथल्या बकरीचं ब्रीडिंग करून तशा प्रकारची ऊल आपल्या देशात तयार करायचा प्रयत्न का करत नाही? मी इस्रायलमध्ये गेलो होतो आणि बकरीच्या दुधाचं गांधीजी नेहमी समर्थन करायचे. त्या बकरीच्या दुधापासून, चीजपासून, बटरपासून सत्तावीस प्रकारच्या वस्तू इस्रायलमध्ये एका उद्योगात मी पाहिल्या आणि त्या पॉप्युलर आहे. आपल्या इथे सातारा जिल्ह्यात निमकर साहेब होते, त्यांनी याच्यावर बराच प्रयत्न केला आणि आज मूलभूत कामाकडे आपण लक्ष नाही देत. आपल्या इथे बुलढाणा ते अजिंठा या रस्त्यावर जी गावं आहेत त्या गावातले सोळा ते सतरा हजार धनगर समाजाची लोक ही उन्हाळ्यात पाणी मिळत नाही म्हणून गाव सोडून दुसरीकडे जायची, स्थलांतर करायची. मी त्यावेळी जेव्हा आता मधल्या काळामध्ये बुलढाणा पॅटर्न नावाची योजना तयार केली आणि या रस्त्यावर सगळी नदी नाल्यांचं खोलीकरण केलं, तलावांचं खोलीकरण केलं, ती माती रस्त्यात वापरली आणि त्या भागामध्ये विहिरींना आता आठ आठ दहा दहा तास पाणी आलं, पाण्याचा प्रश्न सुटला आणि धनगर समाजाची सोळा ते सतरा हजार लोक जी गाव सोडून जात होती ती आता जात नाही आणि दोन दोन तीन तीन पिकं घ्यायला लागली. प्रतापराव जाधव म्हणून बुलढाणा जिल्ह्याचे मंत्री या केंद्रात, ते मला परवा म्हणाले की आता तिथे दोन दोन मक्याची पिकं घेतात, तिथला शेतकरी समृद्ध झाला. म्हणजे तिथे पर्यायाने जो धनगर समाज होता तो समृद्ध संपन्न झाला. आता धनगर समाजामध्ये काय म्हणतं, मला बी एड कॉलेज पाहिजे, डी एड कॉलेज पाहिजे, प्राथमिक शाळा पाहिजे, शिक्षकाचा अर्धा पगार तुम्ही, अर्धा पगार आम्ही, डी एड बी एडच्या ॲडमिशनचे पैसे आणि अहिल्याबाई होळकरचा फोटो लावून पुन्हा आपण स्मृती आदरांजली वाहतो. मी जरा स्पष्ट बोलतो, मला माफ करा. मग आपण मूलभूत कामं का नाही करत? आणि मूलभूत कामामध्ये सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक क्षेत्रामध्ये समाजाची प्रगती कशी होईल, समाजाची गरिबी, भुकमरी, बेरोजगारी कशी दूर होईल, जे दिशादर्शन भविष्यातली विजन अहिल्याबाई सारख्या द्रष्ट्या नेत्यांनी आपल्याला दिली, त्याचं आज आपल्या त्या विजनचं स्पिरिट समजून आपण काम कसं करणार याचा विचार करणारी योग्य नेतृत्व ही समाजाची आवश्यकता आहे. बाबासाहेब आंबेडकर दलितांचे, महात्मा ज्योतिबा फुले माळ्यांचे आणि अहिल्याबाई होळकर धनगरांचे, अशा प्रकारचा विचार करून नाही चालणार. ही माणसं एवढी मोठी आहे की सगळ्या समाजाची आहेत आणि म्हणून या मोठ्या नेत्यांना जात नाही आहे. आपण कुठे एखाद्या रेस्टॉरंटमध्ये जातो, तिथे तिची चव पाहतो बिर्याणीची कशी आहे, त्याची जात नाही विचारत, सगळे लाईनीने जाऊन उभे राहतो. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्या समाजाची गुणवत्ता वाढली पाहिजे आणि आउट ऑफ बॉक्स या समाजाची प्रगती विकास कशी होईल याचा विचार केला पाहिजे. मला आत्ता या ठिकाणी महादेवरावांनी आणि आपले मधुकरराव काळमेघ यांनी पत्र दिलं की इथे आमची जागेचा प्रश्न सोडवून द्या. मी सोडवून देतो, पण हे पहिलं काम काय करणार, मंगल कार्यालय उघडणार इथे आणि लग्न करणार.
हे धंदे नका करू. तुम्ही काय करा मी सांगतो, महिलांना स्किल डेव्हलपमेंटचं ट्रेनिंग चालू करा. आमच्याकडे एक धोटे नावाची मुलगी आहे भूता दरवाजाला, तिने आठशे मुलींना मेहंदी कशी काढायची शिकवलं. ती आता दुबईपासून देशात फिरते विमानाने मेहंदी काढायला. आणि आम्ही आता खासदार सांस्कृतिक महोत्सवात तिला काम दिलं, आठशे महिलांना काम मिळालं. तेव्हा इथे महिलांनी कपडे कसे शिवायचे, नवीन कॉम्प्युटर कसं शिकायचं याचं प्रशिक्षण द्या. मुलं शिकली पाहिजे, इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये, मेडिकल कॉलेजमध्ये गेली पाहिजे. त्यांना चांगलं शिकवण्याकरता, पर्सेंटेज मिळवण्याकरता मार्गदर्शन करा. समाजाकरता उत्तम सोसायटी तयार करून स्मार्ट सिटी तयार करा, स्मार्ट विलेज तयार करा. बकरीच्या किंवा भेड बकरीच्या याच्यामध्ये संशोधन करून चांगल्या जाती कशा आणता येतील त्याच्यावर विचार करा, तर समाजाची प्रगती आणि विकास होणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भविष्याचा वेध घेणारं अहिल्याबाई अहिल्याबाईंच्या मनातल्या समाजाची दिशा, दर्शन आणि विजन ती आपल्या कृतीत आणून समाजाला आपण मोठं केलं पाहिजे. आणि समाज जर गुणवत्ता असेल तर मोठं होईल. हे डॉक्टर महात्म्यांनी डोळ्याच्या ऑपरेशनचा विश्वविक्रम केला, त्यांना पद्मश्री मिळाली. ते यांनी का धनगर समाजाचे ऑपरेशन केलं का केवळ? <laughs> सगळ्यांचे केलं आणि म्हणून त्यांना सन्मान मिळाला. अशी किती माणसं आपल्या समाजात निर्माण झाली की ती समाजाकरता उत्तम काम करतील, त्यांना तयार करणं आणि समाज बदलवणं सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक दृष्टीने. आणि हेच अहिल्याबाईंचं स्वप्न होतं आणि त्या काळात त्यांनी ही व्हिजन समाजाला दिली. आज तीनशे वर्ष झाले तरी त्यांच्या कार्यामुळे आजही आपण त्यांची आठवण ठेवतो आणि हीच आठवण आणि स्मृती कायम ठेवून आपण सगळ्यांनी हा संकल्प करावा अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर स्मृती समितीचा या जागेचा प्रश्न आहे, मी तो कागद बरोबर घेऊन चाललो आहे. डॉक्टर महात्मे आणि तुम्ही मला पुढच्या माझ्या जनता दरबारात भेटा. मी एन एम आर डी चेअरमनला सांगून या कामात पूर्ण मदत करीन आणि निश्चितपणे या वास्तूमधून समाजाच्या सामाजिक आर्थिक परिवर्तनामध्ये आपण जरूर काम करा. त्या कामात जे जे सहकार्य आणि मदत मला करता येईल ती करण्याचा मी पूर्ण प्रयत्न करीन असा विश्वास आपल्या सगळ्यांना देतो. माझ्याकडे बरेच लोक घरी येऊन बसले आहेत. आमच्या मानकर ट्रस्टची आज मिटिंग आहे आणि एक तास झाला आहे, त्यामुळे मला जाण्याची घाई असल्यामुळे मी आज स्वर्गीय अहिल्याबाई होळकर यांच्या स्मृतींना अभिवादन करतो, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि समाजाच्या उन्नती आणि विकासामध्ये जिथे जिथे मला सहकार्य करता येईल ते मी करीन असा विश्वास देऊन माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.